तर स्वागत आहे तुमच्या भावा चॅनलमध्ये. तर जर कोणी आपल्या चॅनल नवीन आलं असेल तर लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. तर मी आज चाललो होतो आमच्या कुळदेवताला म्हणजे दरेबाला. तर दरेबा आहे मुचुंडीचा दरेबा, म्हणजे कर्नाटक बॉर्डरीला येतो आणि म्हणजे तिथं सगळं कन्नड असते. तर आम्ही तिथनं चाललो होतो, बसनं आलो आणि आम्हाला आमच्या गावामधनं आम्हाला काही वाहन भेटलं नव्हतं, म्हणून आम्ही त्या छोट्या हातीमध्ये टेम्पोमध्ये बसलो. टेम्पोमधनं आम्ही त्याला देवाला चाललो होतो. तर ते टेम्पोवाला बी फुल ताटात मुटात होता का की तो पेलेला होता आणि त्यानं गाणं लावलं होतं इन डायव्हर आते कन्नड, मला काय समजत नाही गेलं. तर मग आम्ही फट्ट दिशेने देवाची बाउंड्री पार केली. तर तुम्हालाही काय कन्नड कळायला नसेल तर मी तुम्हाला सांगतो, तुमचा भाऊ आहे ना, तर तुम्हाला सांगतो ह्याचा अर्थ काय आहे. तर ह्याचा अर्थ बघा, सहर्ष स्वागत आहे पहिल्या पट्टीतलं येलम्मा देवस्थानातर्फे. तर ह्याचा अर्थ हा होता. तर आम्ही विजापूर हायवेला येलम्मा देवस्थान सोडून विजापूर हायवेला लागलो. तर ड्रायव्हरला भरायचं होतं टेम्पोमध्ये डिझेल. तर ड्रायव्हर मला डिझेल भरू, तर ड्रायव्हरने आमच्याकडनं भाडं घेतलं. भाडं किती घेतलं असं सांगा. तर भाडं घेतलं होतं 650 रुपये 10 किलोमीटरचं. तर मी मस्तपैकी वरी बसलो होतो फळ्यावर, तिथं बाकीचे सगळे खाली बसले होते टेम्पोमध्ये. मी मस्तपैकी कर्नाटकमधले पाखरं बघायला होतो रस्त्यावर मस्तपैकी. तुम्ही समजत असाल पोरी, नाही नाही नाही, मी तसला नाही. गॉगल लावून कोण पोरी बघत का, बिना गॉगलचं बघतो. तर मी पोरी नव्हतो बघायलो, मी बघायलो होतो कर्नाटकमधले अलग पाखरं, आपल्या इकडे महाराष्ट्रात अलग पाखरं असतात ती, तसं नाही. मी पोस्टर बघायला होतो का की पोस्टर कर्नाटकमध्ये सगळे कन्नड भाषेत पोस्टर आहेत आणि आपल्या इकडे सगळे मराठी भाषा असतात. म्हणून ते पोस्टर बघायला होतो का की मला तर पोस्टरवरचं काय समजा नाही गेलं, तरी मी बघायचं म्हणून बघत होतो काय कन्नड भाषा बघू म्हणलं कसे खतरनाक बघायला होतो. तर गेल्या बारी जेव्हा आम्ही देवाला आलतो ह्या नदीमध्ये पोहलो होतो. तर ह्या नदीमध्ये आता सध्याला काहीच पाणी नाही, जत्रा बी सगळे गेलेली आहे, घाटामध्ये सगळा घाट रिकामा होता, तरी गर्दी होती होती तेवढी गर्दी होती. तर हो का देवळापाशी सध्या सगळं रिकामं झालेलं आहे. देवळापासलं सगळं जत्रा सगळे सगळे उठून गेलेले आहेत दुकानात ती. तर असं देवळाकडे इकडे जाण्यासाठी चाललो होतो. हो काही नदी साईडला देवळात सगळं पाणी येत होतं. देवळ ही जी आहे ती नदीमध्ये आहे. तर ते देवळात सगळं पाणी आणि हो काय सगळं रिकामं झालेलं आहे. कडनं बघा सगळं रिकामं झालेलं आहे. तर हो का ही माझी मदर आहे, मागची मदर आहे आणि माझ्या गळ्यात हसूड आहे देवाचा. आणि ही माझ्या मदरची मदर आहे, माझ्या मदरची मदर आहे, माझ्या मदरची मदर माझ्यासोबत असते. आणि ही माझ्या फादरची मदर आहे. <laughs> सगळे मदर फादर सगळे घ्यायचे आहेत. आणि अजून एक जण आहे, मी त्यांना काय जास्त ओळखत नाही पण आलते म्हणून. माझ्या फादरच्या मदरची सिस्टर आहे ही. आणि हो का इथं सगळं रिकाम झालेलं आहे देवस्थानापासलं. हे सगळे आपले गँग आहे बघा, सगळे गँग आहे. हो का सगळं रिकाम झालेलं आहे. टेम्पोमध्ये सगळे पाळणे बिळणे सगळे सगळे सामान विमान सगळे घेऊन चाललेले होते. हो का आमच्यासोबत दोन पाहुण्याच्या पोरी आलते, ते सुद्धा व्हिडिओ काढायला म्हणून त्यांना मोहरी पळून गेला लागले, लाजायला लागले म्हणून मोहरी पळून गेले.
तर हो का देऊळ, मी जाग्यावर झूम करतो देवळाला, तर देऊळ बाग कसं खतरनाक दिसते संध्याकाळी 6 वाजायच्या टायमिंगला. ही म्हणते माझे फोटो काढ, काढू. तर बघा इथं मंदिर कसं इतकं खतरनाक दिसतंय. वरी तर खूप खतरनाक आहे, पण काय विषय आहे, इथनं मोरी कॅमेरा अलाउड नाही. जर कॅमेरा असला तर मोबाईल जप्त करण्यात येईल, कॅमेरा असला तर कॅमेरा जप्त करण्यात येईल, काय जे असेल ते जप्त करतात.